सायबर गुन्हेगारीच्या गुंतागुंतीच्या जाळ्याचा पर्दाफाश करत पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी अवघ्या 4 दिवसात तब्बल 4000 किलोमीटरचा प्रवास करत देशाच्या चार वेगवेगळ्या भागातून चार आरोपींना अटक केली आहे. या टोळीने बनावट शेअर ट्रेडिंग ॲपद्वारे नागरिकांची तब्बल 71 लाख रुपयांची फसवणूक केली होती. धाराशिव, लातूर, जयपूर आणि भिलवाडा येथे सापळे रचून ही कारवाई करण्यात आली. या गुन्ह्यांची सुरुवात SMC global securities नावाने व्हॉट्सॲपवरून फिर्यादीला संपर्क करून झाली. त्यानंतर ऑरोमॅक्स या बनावट ट्रेडिंग ॲपवर गुंतवणुकीचा आमिष दाखवत सातत्याने नफा मिळवण्याचं आश्वासन देऊन पैसे उफाळले गेले. पोलिसांनी या तपासादरम्यान IDFCच्या एका खात्यात अवघ्या 2 दिवसात 3.25 कोटींची उलाढाल लक्षात घेतली. हे खाते धाराशिवमधील अल्फदाबाद मोमीनच्या नावावर असल्याचं निष्पन्न झालं. त्याला अटक करून माहिती घेतली असताना लातूरमधील अजय खुदासे याचे नाव पुढे आले. खुदासेच्या सांगण्यावरून तपासाची साखळी पुढे सरकली. जयपूरमधून राहुल सिंग कर्नावत आणि भिलवाड्याहून प्रेमशंकर बैरागी यांना अटक करण्यात आली. विशेष म्हणजे ही टोळी चक्क चायनीज आणि कंबोडियामधील व्यक्तींशी थेट संपर्कात होती. नागरिकांकडून बँक खाती उघडून घेऊन त्यांचा गैरवापर केला जात होता. ही कामगिरी केली पोलीस आयुक्त विनायक चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रविकिरण नाळे, सहाय्यक निरीक्षक प्रवीण स्वामी, उपनिरीक्षक सागर पोमन, विद्या पाटील आणि त्यांच्या समर्पित पथकाने. सायबर गुन्ह्यांशी झुंज देताना पिंपरी चिंचवड पोलिसांचा हा डिजिटल शेर दौड खूपच उल्लेखनीय होता. The police news bureau, Pimpri Chinchwad.